नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. राज्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गेल्या आठवड्यात वाशिम येथील सभेत बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात राज्यातील पहिल्याच सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ है असा नारा दिला. हिंदू खतरे में है असा सूर आळवण्यात येतोय. त्यावर आता मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजपासह महायुतीवर निशाणा साधलाय. हिंदू खतरे में आहे तर मग मराठ्यांचं काय असा रोकडा सवाल त्यांनी केलाय. मराठ्यांना कुणाला पाडायचं आणि कुणाला निवडायचं हे चांगलंच माहीत असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार चांगलाच रंगात आलाय. राज्यात सर्वत्र महायुती, महाविकास आघाडी आणि मनसे नेत्यांच्या सभा सुरू आहेत. राज्याचा राजकीय पारा वाढलाय, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. खरं तर महाराष्ट्रात प्रचार अखेरच्या टप्प्यात आलाय. येत्या अठरा तारखेला संध्याकाळी प्रचाराची सांगता होणार आहे. त्यानंतर वीस नोव्हेंबरला मतदान आणि तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असताना ईडी कडून छापेमारी करण्यात आली आहे. ईडी कडून महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये एकूण तेवीस ठिकाणी छापे मारण्यात आले. महाविकास आघाडी आणि महायुतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप जाहीर केला नाहीये. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्या वक्तव्याचा आधार घेत संख्याबळ ज्याचे जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री असा पवित्रा घेतलाय, तर दुसरीकडे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी संख्याबळावर महायुतीचा मुख्यमंत्री ठरणार नसल्याचं सांगितलंय. आज टीव्ही नाईन मराठीला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठे वक्तव्य केले. राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची मला संधी मिळते याचा आनंद आहे. दिल्लीत राहावं, राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण करावं, ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र असेही तावडे म्हणाले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार अखेरच्या टप्प्यात आलाय. प्रचाराला आता धार आली असून नेत्यांकडून परस्परांवर जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या प्रचाराच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण तापू लागलंय. काही मतदारसंघात धक्काबुक्की, हाणामारी झाल्याच्या बातम्या येत आहेत. आता डोंबिवलीत भाजपा कार्यालयाची तोडफोड करण्यात आल्याचं समोर येत आहे. डोंबिवलीत भाजप कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. डोंबिवली पश्चिमेतील गुजराती सेलचे पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. तीन ते चार अज्ञात व्यक्ती अचानक तिथे धडकले. त्यांनी शिवीगाळ आणि मारहाण करत तोडफोड केली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे नाऱ्यावरून राज्यात एकच रणकंदन सुरू झाले. वाशिम येथे प्रचारासाठी आले असता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी हे वक्तव्य केले होते. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर महाराष्ट्रातील पहिल्या सभेत एक है तो सेफ है असा नारा दिला होता. जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरणासाठी असे नारे देण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तर महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी देखील त्याला विरोध केला होता. आता या बड्या महिला नेत्याने सुद्धा भाजपाला घरचा आहेर दिलाय. भाजप नेत्या पंकजा मुंडे या पण आता मैदानात उतरल्या आहेत. महाराष्ट्रात बटेंगे तो कटेंगे या घोषणाची गरज नाहीये. पंकजा मुंडे यांनी इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत आपले रोखठोक विधान मांडले. अशा नाऱ्याची महाराष्ट्रात गरज नाही, आम्ही अशा नाऱ्याचे समर्थन करू शकत नाही असे मत त्यांनी मांडले.
परळी विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार धनंजय मुंडे यांच्या प्रचारार्थ उजनी पाटी येथे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची संयुक्त जाहीर सभा पार पडली. यावेळी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाबाबत पंकजा मुंडे यांच्याकडून पुन्हा एकदा पुनरुच्चार करण्यात आलाय. यावेळी पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या प्रचारार्थ सभेत घड्याळ चिन्हावर पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं. आयुष्यात मला कधी घड्याळाला मतदान मागण्याची वेळ येईल असं वाटलं नव्हतं, पण आता या सगळ्या निवडणुकीत निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे, तर सगळीकडे कमळ चिन्ह दिलं असतं तर मी निवडून आणलं असतं, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं. आता चर्चांना चांगलंच उधाण आलं. अजित पवार यांनी आगामी काळात शरद पवार यांच्याशी पुन्हा जुळवून घेणे अशक्य असल्याचे संकेत दिले. राजकारणामुळे पवार कुटुंबात निर्माण झालेली कटुता भविष्यात तर दूर होईल असं वाटत नाही, असं वक्तव्य अजित पवार यांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत केलंय. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार हे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना सध्या तरी पूर्णविराम मिळालाय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवारांच्या संपर्कात नसल्याचे म्हणत शरद पवारांशी बोलणं होत नाही, सुप्रिया सुळे यांच्याशी एक दोन वेळा फोनवर संपर्क झाल्याचंही ते म्हणाले. हिंदू वारसा हक्क कायदा अंमलात येण्यापूर्वी वडिलांचे निधन झाले असल्यास मुलगी त्यांच्या मालमत्तेवर मर्यादित किंवा अमर्यादित हक्क सांगू शकत नाहीये, किंबहुना तसा हक्क तिला सांगता येणार नाही, असा महत्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाने दिलाय. तसेच हिंदू वारसा हक्क कायदा अंमलात येण्यापूर्वी मृत्यू झालेल्या वडिलांच्या मालमत्तेत वाटा मागणाऱ्या मुलींची याचिका फेटाळून लावली गेली आहे. दोन एकलपीठाच्या परस्पर विरोधी मतानंतर या मुद्द्याशी संबंधित हे प्रकरण दोन हजार सात मध्ये दोन न्यायमूर्तींचा समावेश असलेल्या खंडपीठाकडे अंतिम निर्णयासाठी वर्ग करण्यात आले होते. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची निवड झाली. ते वीस जानेवारी रोजी पदाची सूत्र हाती घेणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी महत्वाच्या नियुक्त्या करण्याचे काम सुरू केले. ट्रम्प यांनी आपली नवीन टीम गठीत करण्याचे काम सुरू केले. या टीममध्ये त्यांनी भारतीय वंशाच्या लोकांना महत्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. भारतीय वंशाचे उद्योजक राजकारणी विवेक रामास्वामी यांच्यावर डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीचे नेतृत्व दिले. ते सरकारी खर्चांवर लक्ष ठेवणार आहेत. तसेच आता अमेरिकेतील हेर खातेही भारतीय वंशाच्या व्यक्तीला दिले आहे. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी या दुखापतीनंतर वर्षभराने दणक्यात कमबॅक करत आगामी बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी दावा ठोकलाय. शमीने रणजी ट्रॉफी स्पर्धेतून बंगालकडून मध्य प्रदेश विरुद्ध सामन्यातून कमबॅक केलं. शमीने या पहिल्याच डावात धमाका उडवून दिलाय. शमीने एकोणीस ओव्हरमध्ये चोपन्न धावा देत चार विकेट्स घेतल्या. शमीच्या या भेदक बॉलिंगमुळे बंगालला पहिल्या डावात आघाडी घेता आली. बंगालने पहिल्या डावात दोनशे अठ्ठावीस धावा केल्या, मात्र बंगालच्या गोलंदाजीपुढे मध्य प्रदेशला एकशे सदुसष्ट धावांवर गुंडाळलं गेलं.